जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलवर स्वागत आहे. जेंव्हा मानुस चारी बाजून अडकलेला असतो, निराशा निराशा निराशा, कितीही प्रयत्न केला तर निराशेशिवाय पदरात काही पडत नाही. इकडे जावं तर इकडे आड, इकडे जावं तर इकडे विहीर, काही करावं, किती केलं, किती प्रयत्न केलं तर यश काय भेटत नाही. माणसाच्या आयुष्यात असं कधी ना कधी होतं, किती प्रयत्न केला तर माणसाला चांगला रिझल्ट काय भेटत नाही. आणि माणसाला लगेच चांगला रिझल्ट कसा भेटेल तुम्हीच सांगा. जेव्हा आपलं एवढं मोठं नुकसान झालेलं असतं ते नुकसान तर अगोदर भरून काढलंच पाहिजे ना. नुकसान भरून काढण्यासाठी थोडाफार तर वेळ जातोच. समजा एखाद्या माणसावर करोडाचं कर्ज आहे आणि त्या माणसाला सत्तर ऐंशी हजाराची नोकरी लागली तर त्याच्यामध्ये किती फरक पडणार आहे? लगेच तो झालेला कर्जाचा खड्डा कसा भरून निघेल? समजा एखाद्या माणसाची खूप सारी बदनामी झालेली आहे आणि त्या माणसाने एखादं चांगलं काम केलं तर त्याच्यावर लोक लगेच विश्वास करतील का? तर नाही. त्याला आपल्या माथ्यावरचा कलंक पुसून काढण्यासाठी खूप कष्ट करावं लागणार, तेव्हा कुठे त्याला यश भेटेल. काही मुलं गव्हर्नमेंट जॉब मिळवण्यासाठी आठ दहा वर्ष अभ्यास करतात तरीही त्यांना यश भेटत नाही. त्यामुळे मुलं निराश होतात, चुकीच्या संगतीमध्ये जातात, आत्महत्या करण्याचा प्रयत्न करतात, बऱ्याच चुकीच्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करतात. पण असं न करता माणसाने त्याच्यातून मार्ग शोधावा. जेंव्हा मानुस चारी बाजून संकटात असतो तेव्हा एखादा तरी आपल्यासाठी रस्ता उघडलेला असतो, तो रस्ता शोधण्याचा प्रयत्न करायचा, माणसाला यश नक्की भेटतं. आता तुम्ही एक बॉलचं उदाहरण घ्यावा. जेंव्हा बॉल जमिनीवर जोरात आपटला जातो तेव्हा तेव्हा त्याला किती त्रास होतो, पण एवढा त्रास घेऊन सुद्धा बॉल जेव्हा जमिनीवर आपटून वर टप्पा खाऊन उडतो, आपल्याला सुद्धा असंच बनायचं आहे बॉल प्रमाणे. जेव्हा आपण जमिनीवर आपटतो तेव्हा न तुटता न बिखरता आपल्याला त्या बॉल सारखा टप्पा घेऊन वर उडायचं आहे. आणि जेव्हा बॉल जमिनीवर आपटून त्याचे तुकडे तुकडे होतात तेव्हा तो बॉल तिथंच संपतो आणि आपल्याला बॉल सारखे टप्पा घेऊन उडायचा आहे की आपले तुकडे होता कामा नये याची काळजी घ्यायची आहे. आपल्याला बॉल सारखं टप्पा घेऊन उडायचं आहे. असं उडायचं आहे की जोपर्यंत आपल्या मनासारखं हवं तसं आपल्या हातात येत नाही तोपर्यंत तोपर्यंत आपल्याला प्रयत्न करतच राहायचा आहे, प्रयत्न करतच राहायचा आहे. मग त्यासाठी तुम्ही काहीही करा, हवं तर आपल्या लोकांपासून लांब जावा, नवीन ठिकाणी जावा, नवीन जागेमध्ये जावा आणि तिथं प्रयत्न करा, पण प्रयत्न करत राहा. तुम्हाला ते गरुडाची कहाणी माहिती आहे का?
गरुड जवळजवळ सत्तर वर्ष जगू शकतो, पण चाळीस वर्षामध्येच त्याच्यामध्ये खूप काही बदल होतो. त्याची चोच वाकडी होते, नखे कमजोर होतात, पंख एवढे जड होतात की तो आकाशात उडू शकत नाही ना शिकार करू शकत नाही. अशा वेळी त्याच्या पुढे दोनच पर्याय असतात, भुकेनं व्याकुळ होऊन कमजोर होऊन मरून जाणे किंवा एका मोठ्या वेदनादायक प्रक्रियेचा सामना करणे. गरुड दुसरा पर्याय निवडतो. तो बर्फाळ भागात एका उंच ठिकाणी जातो. अशा उंच ठिकाणी जातो की तिथं कोणी येऊ शकत नाही ना कोणी जाऊ शकत नाही. तिथं जाऊन तो आपली चोच दगडावर एवढी आपटतो, एवढी आपटतो की जोपर्यंत ती तुटत नाही तोपर्यंत तो थांबत नाही. ती चोच तुटली की तो काही आठवडे नवीन चोच येण्याची वाट बघतो. एकदा नवीन चोच आली की त्याच चोचेनं आपल्या पायाची नख उकरून काढतो. काही काळानंतर नवीन नख येतात. त्याच नवीन नखानं तो आपले जड झालेले पंख सगळे उपसून काढतो. ही वेदनादायक क्रिया एकशे पन्नास दिवस चालते. जेव्हा ही वेदनादायक क्रिया पूर्ण होते तेव्हा हा गरुड पुनर्जन्म घेऊन उंच भरारी घेतो. ती अशी भरारी घेतो, त्याची ही भरारी पहिल्यापेक्षा उंच असते, त्याची नजर पहिल्यापेक्षा तेज असते, त्याची शक्ती पहिल्यापेक्षा जास्त असते. आपल्याला सुद्धा या गरुडासारखंच बनायचं आहे. कितीही संकट आले तर त्या संकटाचा सामना घेऊन गरुडासारखी उंच भरारी घ्यायची.